नमस्कार मित्रांनो, नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष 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 स्वागत आहे. तर मित्रांनो, मी हा ब्लॉग खूप दिवसानंतर बनवायला लागलो आहे, कारण की मी सोलापूर येथील कांदा मार्केटमध्ये आलेलो आहे. तर हे पहा तुम्ही, माझ्या तुम्हाला मी दाखवतो. तर जिकडं बघल तिकडं कांदा कांदा कांदा, सगळीकडं कांदाच आहे. हे पहा, फार लांब लांबपर्यंत जिकडं पाहिल तिकडं कांदा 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 आहे सगळं. आणखीन ही असे गाळे आहेत ना, असे सात आठ गाळे पलीकडे आहेत, तर सगळं लांबपर्यंत जिथपर्यंत बघचाल तिथपर्यंत कांदाच आहे. तर जवळपास म्हणजे भरपूर कांदा येतो, मला एक्झॅक्ट सांगता येत नाही, पण तीनशे ते चारशे गाड्या मोठे मोठे असतात आणि जवळपास तीस चाळीस हजार पोते कांदा असतोय. तर मित्रांनो, आपला मी मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला कोथिंबीर करायची, त्यानंतर आपल्याला कांदा पेरायचा आहे. तर मित्रांनो, आम्ही कांदा पेरला पण आणि तो काढला पण, आणि आता आम्ही मार्केटमधून घेऊन आलो. तर मी आता मार्केटमध्ये माझ्या मित्रासोबत आलो आहे. तर मी तुम्हाला ओळख करून देतो त्याची. गावाकडला माझा मित्र आहे चिंगू. तर मित्रांनो, ही माझा मित्र आहे, अजित नाव आहे याचं. तर मग कसं वाटायला लागले तुला येऊन इकडं?
एक नंबर, भरपूर माल आहे.
तर मित्रांनो, ही आपण ना आता सध्याला मी आणि तुम्हाला तर सुतुमामा माहीतच आहे ते की आपल्यासोबत सारख्या शेतीच्या कामामध्ये खूप मदत करतात आपल्याली. तर ते त्यांचा एक कांदा आणि त्यांच्यासोबत एक त्यांचे मित्र, म्हणजेच ते पण आम्हाला शेतीमध्ये खूप मदत करतात, ते उमाटे मामा म्हणून ते एक आलेले आहेत. तर आमचा असा तिघाचा मिळून तीनशे ते साडेतीनशे कट्टा सोया कांदा आम्ही मार्केटमध्ये आणलेला आहे. तर बघा आणखीन. तर मित्रांनो, आता तुम्हाला का माल दाखवतो आपला. तर शेगो, आपला माल दाखव सगळ्यांना, आपल्या प्रेक्षकांना.
या. इथे आपला माल दोन नंबर माल ठेवलेला आहे. तर सर्व माल वेगवेगळा काढावा लागतो.
हा
त्या वेगळा वेगळा काढल्यामुळे आपल्याला रेट हा व्यवस्थित लागतो. एक नंबर मालला वेगळा रेट असतो, दोन नंबरला वेगळा असतो.
हा
त्यामुळे एक नंबर माल हा इथे काढलेला आहे, तो स्टॉक केलेला आहे.
हा
याला एक नंबर आहे इथे, इथे दोन नंबर,
हा
नंतर इथे तीन नंबर. तसेच आपण नाचताना ते एक आयसर करून आणलेलं, त्यात तीनशे कट्टा आपण कांदा आणलेला आहे. तर भरपूर कांदा आहे.
हा.
तिकडे पण आपला वेगळा कांदा आहे. एक नंबर क्वालिटीचा कांदा आहे जवळ.
तर मित्रांनो, ही जी कांदा आहे ती आपला कांदा आहे, आपला घरचा स्वतःचा. तर मित्रांनो, हे एम जे आहे ती मगरचं एम, ही आपला एक नंबरचा आहे आणि एक नंबरचे जे आपले आहेत तर ती पन्नास एकोणपन्नास कट्टे आहेत. तर मित्रांनो, इथं शॉर्टिंग करून आणावं लागतोय, ग्रेडिंग करावं लागतोय आणि सगळं इथं पोत्यामध्ये भरून आपल्याला आणावं लागतोय. तर मित्रांनो, इथं आपले दोन नंबरचे चौदा कट्टे आहेत आणि इकडं माल टाकलेला आहे. तर इथं पण आपलाच आहे, इथं पण आपलाच आहे आणि इथं पण आपलाच आहे.
बॅलन्स माल वेगळा काढायला लागतो.
तर मित्रांनो, हे जे आहेत आपले तर पंच्याहत्तर ऐंशी कट्टे आपले एक पंधरा गुंठ्यामध्ये आपल्याला निघालेले आहेत.
हे जे आहे ते ओमाटे मामाचा नव्वद कट्टे आहेत आणि ही सतू मामाचा खूप एकरभर त्यांचा कांदा होता, तर त्यांचा आहे तो भरपूर झालेला आहे, एकशे तीस ते एकशे चाळीसच्या मध्ये झालेला आहे. हे पण त्यांचाच आहे, एवढा सगळा त्यांचाच आहे. तर मित्रांनो आता सध्याला सतू मामा जे आहेत ते थोडंसं बाहेर गेलेले आहेत. ही माझा दोस्त आहे. तर तुम्ही माझ्या ह्याच्या अगोदरच्या ब्लॉगमध्ये ह्याला पाहिलं नसेल तर ह्या येईल पुढच्या ब्लॉगमध्ये जितके पण आपले ब्लॉग येतील ते चिंकूसोबत भरपूर येतील, कारण की हे पण आपल्याला शेतामध्ये खूप मदत करतोय. आता आपल्या शेतामध्ये त्यांनी लसूण केलेला आहे. तर आपलं जी कोथिंबीरीचं रान होतं तर त्या कोथिंबीरीच्या रानामध्ये आपला लसूण केलेला आहे. चिंकू, आपलं लसूण कसं आहे?
एक नंबर क्वालिटी आहे, व्हरायटी पण चांगली आहे.
हां, तर आता आपण गेल्यानंतर लसणाचा पण ब्लॉग बनवून टाकू. हां हां तर लसणाचा ब्लॉग बनवून टाकू. आपल्याला डबल त्याच रानामध्ये कांदा आणखीन करायचा आहे. तर मित्रांनो सॉरी, मी कांद्याचा एक पण ब्लॉग बनवला नाही. एक लास्ट ब्लॉग अन्नाचा ब्लॉग बनवून टाकला होता, म्हणजे ब्लॉग म्हणजे एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, तर तो एकच टाकलेला. तर मित्रांनो आता मी काय करतो की टाकत जातो, कारण की मी पण थोडंसं आता करिअरवर फोकस केले, मी बाकीचा थोडंसं अभ्यास करत होतो. तर मित्रांनो हां, कामामुळे थोडासा वेळ भेटला नाही, पण आता बाकी सगळं करतो.
कामामुळे वेळ नाही.
आणि तुम्हाला पण आजचा जो ब्लॉग आहे, आजच्या ब्लॉगमध्ये लिलावाचा पण काहीतरी शॉर्ट्स ह्या व्हिडिओमध्ये करतो आणि तुम्हाला सगळं दाखवतो.
आजचा काय भाव आहे ते तुम्हाला कळेल व्यापारी आलेस.
हां हां तर सध्याला आपल्याला एक किती सध्या किती चालू आहे?
सध्या तीस आहे असं चर्चा आहे तिथं.
हां नो, आपले जे आहे मालाच्या शेजारी एक आजोबा आहेत, तर त्यांच्याशी आपण बोलू. आजोबा कुठून आला तुम्ही?
आम्ही ह्याच्यावरून आलो, जावळेहून, तालुका परांडा.
तर जावळी मित्रांनो, तालुका परांडा, बार्शी जवळ येते का?
हां, बार्शी.
तर मी तुमचा किती पोते माल आहे?
सत्तर कट्ट.
सत्तर कट्टे आहे का? त्यात तुम्ही एक नंबर दोन नंबर केला असेल की?
हां, केला की.
त्यात एक नंबर किती आहे?
एक नंबर पस्तीस.
एक नंबर पस्तीस आहे आणि दोन नंबर?
हां, वीस.
तर तुम्हाला या साधारण काय भाव येईल वाटतं एक नंबरला?
एक नंबरला साधारण आम्हाला पस्तीस ते चाळीस, चाळीसच्या आसपास यावं वाटतं.
पस्तीस ते चाळीस अपेक्षित आहे. आणि दोन नंबरला
दोन नंबरला पंचवीस.
पंचवीस. तर मित्रांनो हे पण आहेत आजोबा आमच्या एक बाजूलाच मालाच्या बाजूला यांचा माल टाकलेला आहे. तुम्ही ही पहिल्यांदा आलात का ह्याच्या अगोदर पण तुम्ही आलेलो आहोत?
आलेलो आहे की.
कितीदा म्हणजे असं?
हां, तिसरी वारी आहे.
हा, तिसरी बारी आहे. तर मित्रांनो ह्यांना खूप दांडगा एक्सपिरियन्स आहे. आपण जे आलेलो आहोत ते पहिल्यांदा आलेलो आहे. तर तुम्हाला बार्शी जवळ असते, पण तुम्ही सोलापूरला कसं काय म्हणजे?
सोलापूरला मोठं मार्केट आहे, व्यापार नाही हे ते.
हा, तर मित्रांनो जी आपलं मराठवाड्यामध्ये जे आपण आहे ते सोलापूरला जास्त जण येतात इकडे आणि बार्शीला थोडेसे कमी येतात. तर मित्रांनो आम्ही जी ही आमचं वक्कल आहे ते आम्ही शेतातून एक पाच वाजता भरलं होतं आणि गाडी आमची आठ वाजता निघालती. सोलापूर मार्केट आम्हाला ऐंशी किलोमीटर आहे आमच्या गावापासून. तर आम्ही रात्री आठ नऊ वाजता निघालो आणि इथं एक वाजता पोहोचलो. आमची गाडी एक दोन वाजता इथं रिकामी झाली. इथं सगळे तिथं माल टाकला आमचा, तिथं एक माल टाकला आणि दोन जी वक्कल आहेत ते इथं टाकले. हे जे आहेत ते उमाटे मामा आहेत, तर ह्यांनीच आम्हाला कांदा लावायला सांगितला होता आणि कांद्याची जी मार्केटमध्ये आणण्याची प्रोसेस आहे ही यांना खूप माहिती होती, कारण की हे जे आहेत ते मागटल्या एक दोन वर्षापासून कांदा हे ते आणतात आणि ते विकतात. आम्ही जी गेल्या वर्षी कांदा केला होता, मी तुम्हाला जसं सांगितलं होतं, ते आम्ही शेतातल्या शेतातूनच व्यापाऱ्याला दिलेला होता आणि त्यामुळे आम्हाला काही इकडे मार्केटला येण्याची गरज नव्हती. पण ह्या वर्षी आम्ही व्यापाऱ्याला न देता उमाटे मामाच्या सांगण्यावरून आम्ही पण इथे सोलापूर मार्केटला आलो. पुन्हा आपल्याला इकडे आपल्या भविष्यामध्ये खूप मार्केटमध्ये आपल्याला काही काही कांदा वगैरे काय आणायचं असले तर माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे मला खूप खुशी वाटायला लागली, कारण की इकडे सगळं येऊन सगळी इकडे जी प्रोसेस असते, जी इकडे जी व्यवहार असतो तो कसा चालतो हे सगळं मला शिकायला मिळतंय. आणि त्यातल्या त्यात मी अण्णाचं खूप आभार मानतो, कारण की अण्णांनी मला पुढे घालून इकडे पाठवले मला सगळा व्यवहार करण्यासाठी. तर मित्रांनो, आणखीन मी ब्लॉग बनवतोय पुढे, तर तुम्ही पूर्ण हा ब्लॉग बघत राहा, कारण की खूप इंटरेस्टिंग मी जितके पण ब्लॉग बनवलेले आहेत त्याच्यामध्ये हा खूप इन्फॉर्मेशन आणि माहितीपूर्वक हा ब्लॉग आहे. तर मित्रांनो, इथं कसं असतंय, एक जेवढं बी वक्कल आहे तेवढ्याचे एक पाच कट्टे घेते, तर त्याचं ॲव्हरेज करते तर आणि ॲव्हरेजच्या मापानुसार सगळ्या पोत्यांचं वजन केलं जाते. कारण की जर पूर्ण पोत्याचं वजन करत बसलं तर खूप पोते इथे असल्यामुळे पूर्ण पोत्याचे वजन करत नाही, तर एक ॲव्हरेज इथे पॅटर्न चालतो. तर आता हे उमाटे मामाचं वजन चालू आहे. तर हे उमाटे मामा आणि त्यांच्या अलीकड सतुमामा चालू आहेत. तर मित्रांनो, आपल्यासोबत एक आणखीन शेतकरी कांदा घेऊन आपल्या इथे मार्केटमध्ये आलेले आहेत. तर त्यांचा पण कांदा आपल्या बाजूलाच पडलेला आहे. म्हणलं की त्यांचं पण आपल्या ब्लॉगमध्ये थोडंसं काहीतरी योगदान असावं, त्यासाठी मी त्यांचा संवाद साधतोय आणि त्यांचे काही प्रश्न आहेत ते मी तुमच्यासोबत घेऊन येतोय. तर मामा, आपण कुठून आलेला आहात?
जवळा,
जवळा, म्हणजे जवळपासून आलेला आहात.
परांडा परांडा तालुका.
तर तुमचा किती पोते कांदा आहे?
आता शंभर पोते आहे, शंभर टक्के.
आज शंभर पोते आणलेला आहे.
हां हां.
तर तुम्ही जेवढा म्हणजे कांदा किती एकर केलेला आहे?
कांदा म्हणजे चार पाच एकर आहे.
चार पाच एकर आहे. तर ह्या वर्षी भरपूर जणांचे कांदे गेलेले आहेत, तसं तुमचा पण काही आहे का गेलेला?
हां. अ, गेलेला नाही एवढा थोडा, एक एक प्लॉट गेला.
हा,
न दुसऱ्या प्लॉटचं बरं झालं. मध्ये एक एकरचं तर ऐंशी पाकिट निघालेलं.
आता आज पावणे एकर आहे तर ती शंभर पाकिट निघाली.
हा, तर शंभर पाकिट निघाले, म्हणजे समाधानकारक उत्पन्न निघालं.
हा हा हा.
तर मित्रांनो, भरपूर जणांचे कांदे या वातावरणामुळे, पावसामुळे गेलेले आहेत, तरी मामाचे समाधानकारक कांद्याचं उत्पन्न निघालेलं आहे.
गेलेले आहेत.
तर मामा, ही मार्केट पाहता, म्हणजे कांद्याची आवक पाहता, तुम्हाला आजच्या भावाबद्दल काय वाटतंय?
भाऊ आता सध्या तर बरा आहे थोडा, शेतकऱ्याला थोडा परवडण्यासारखा आहे
जरा जोर मोठ्यानं बोला मोठ.
काय भाव अपेक्षा सांगा.
थोडं.
अपेक्षा
अपेक्षा तीन साडेतीन पर्यंत तरी असा नेहमी भाव राहावा.
तर.
अरे मामू ये मत छोड़ू मत.
बोले दो हजार इक्कीस सौ रुपये लिखो आठ बजे.
ये क्या माल है, ये क्या माल है?
बोले पच्चीस सौ रुपये, पच्चीस सौ पचास, छब्बीस सौ रुपये, छब्बीस सौ पचास, सत्ताईस सौ रुपये, सत्ताईस सौ पचास, अट्ठाईस सौ रुपये भरे बेटा, अट्ठाईस सौ रुपये, अट्ठाईस सौ रुपये जानते
क्या माल है रफीचा? नहीं रखे।
अठारह सौ रुपये लिखो मुझो.
ये भी जाने मुझे भैया,
बोले तेरह सौ चौदह सौ रुपये लिखो मुझो.
ये भी जाने मुझे भैया, मुझे भैया,
बोले दो हजार इक्कीस सौ बाईस सौ पचास तेईस सौ रुपये लिखो मुझो.
ये भी जाने मुझे भैया. तिरुपति का लड्डू आओ जल्दी रखियो.
बोले पच्चीस सौ छब्बीस सौ रुपये, छब्बीस सौ पचास, सत्ताईस सौ रुपये लिखा है.